नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील वारणा कोडोली इथल्या साई सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या अरेना शोरूममध्ये मारुती सुझुकी व्हिक्टोरिस कारचे लोकार्पण कोडोली उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश महाजन, यशवंत आयुर्वेदिक वैद्यकीय महाविद्यालय कोडोलीचे प्राचार्य मिलिंद गोडबोले, हॉटेल त्रिवेणी वारणानगरचे मालक प्रथमेश पाटील यांच्या हस्ते नुकतेच करण्यात आलं. सर्व पाहुण्यांचे स्वागत क्लस्टर हेड अमोल कुलकर्णी यांनी केले. मारुती सुझुकी व्हिक्टोरिस ही एक SUV car आहे, ज्याची किंमत 10.50 ते 19.99 लाख रुपये एक्स शोरूम दरम्यान आहे. ही कार पेट्रोल आणि CNG इंधन पर्यायांसह उपलब्ध आहे. विक्टोरिसमध्ये 1.5 litre mild hybrid, strong hybrid आणि CNG engine option दिले आहेत. या कारची काही प्रमुख वैशिष्ट्ये अशी आहेत: 1.5 लिटर इंधन इंजिन, जे 101.64 BHP power निर्माण करते. इंधन कार्यक्षमता 19.7 ते 28.65 किलोमीटर लिटर इतकी उत्कृष्ट इंधन कार्यक्षमता आहे. यामध्ये सुद्धा सुरक्षा वैशिष्ट्याच्या दृष्टीने पाहिले तर लेवल 2 एडास आणि पॅनोरमिक सनरूफ यासारखी प्रगत सुरक्षा वैशिष्ट्ये यामध्ये दिले आहेत. 10.1 इंच टचस्क्रीन सिस्टीम आणि 10.25 इंच डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर उपलब्ध आहे. आराम आणि सुविधांबाबत पाहायला गेलं तर पॉवर टेलगेट आणि पॅनोरमिक सनरूफ यासारखी वैशिष्ट्ये यामध्ये दिली आहेत. विक्टोरिसची डिलिव्हरी भारतात सुरू झाली आहे आणि त्याची बुकिंग देखील सुरू झाली आहे. ही कार मारुतीच्या एरिना शोरूममध्ये उपलब्ध आहे, अशी माहिती वारणा शोरूमचे सेल्स हेड सचिन पाटील यांनी दिली. यावेळी साई सर्व्हिस सर्व स्टाफ व सर्व वारणा परिसरातील ग्राहक उपस्थित होते.